मुळात असं आहे की काय पद्धतीने आपण वागलेलो आहोत याचा काही लोकांना आरसा दाखवण्याची गरज होती तो आरसा दाखवण्यासाठी ते ट्विट केलेली आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी भूमिका बदलणारे लोक दुसऱ्यांना बोलण्याची नैतिकता त्यांच्यामध्ये कशी असू शकते दुटप्पी म्हणा म्हणाल तो कशाला म्हणतात एका ठिकाणी उद्योगपती श्री मुकेश अंबानी यांच्या घराखाली स्फोटक लावणाऱ्या वाजेच समर्थन करायचं त्याला पाठीशी घालण्याचं काम करायचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच उद्योगपती मुकेश अंबानींच्या जामनगरला जाऊन त्यांच्या लग्नामध्ये दांडिया खेळायचा त्याला दुटप्पी म्हणा म्हणतात एका ठिकाणी अदानींना विरोध करायला धारावीतला मोर्चा काढला आणि त्याच अदानी बरोबर मुकेश अंबानींच्या घरातल्या लग्नामध्ये अदानींना भेटून तुम्ही काय सेटलमेंट केली का अदानींचा विषय बंद केला एक मोर्चा नंतर बरोबर काय सेटलमेंट झाली शिवसेनेची उभाटा सांगावं लोकांना या प्रश्नांची हिंमत देण्याची उत्तर या प्रश्नांची उत्तरं देण्याची हिंमत संजय राऊतांमध्ये आहे का याची उत्तरं देतील का अदानींबरोबर काय सेटलमेंट झाली म्हणून धारावीचा विषय तुम्ही सोडून दिला त्याचं उत्तर द्या संजय वाजेला पाठिंबा दिल्यानंतर त्याला का तुम्ही पाठी घालण्यात आलं संजय वाजेला पाठीची घालण्यात आलं आणि त्याच मुकेश अंबानींच्या इथे जाऊन तुम्ही दांड्या खेळून महाराष्ट्राची अस्मिता जागवलीत का केम चो गुजरातीचे बोर्ड लावणारे कोण होते आदित्य ठाकरेच होते ना हे तुमचं महाराष्ट्र प्रेम आहे का या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील आम्ही मराठी आहोत आणि आम्ही तुम्ही म्हणजे मराठी नाही तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही मराठी माणसाचं सर्वात जास्ती नुकसान तुम्ही केलेलं आहे शिवसेना भवनमध्ये लाईच्या ना, लाई ना कोणी केला उत्तर भारतीय दिन कोणी साजरा केला गुजराती लोकांचे मेळावे उद्धव ठाकरेंनी घेतल्याचे व्हिडिओ पण आमच्याकडे आहेत आणि मग स्वतःच्या अंगाशी आलं आपण निवडणूक करणार असं आलं की मग मराठी माणसाला भावनिक करण्याचा प्रयत्न करायचे हे खेळ शिवसेना उभाट्यानी बंद केले पाहिजे हेच सांगण्यासाठी आजचे व्हिडिओ ट्विट केले होते राजनेमा काल कीर्तिकुमार शिंदेनी दिला होता आजरमा भूमिकाला नाराज खणते भाजप मध्ये उत्तर भारतीय पदधिकारिन देखील ठाकरे गटा मध्ये प्रवेश केला तर त्यांचा ठाकरे गटात कोणी प्रवेश केला भाजप मध्ये उत्तर भारतीय आणि राष्ट्रबैंजा ठीक आहे आमची जी भूमिका आहे ती महाराष्ट्राच्या हिताचीच भूमिका आहे ती कोणाला जर आवडत नसेल तर त्यांनी विचार करावा त्याचा अजिबात पदाधिकाऱ्यांमध्ये कुठलाही संभ्रम नाही काही दोन चार लोकांची नावं घेऊन सगळ्यांमध्ये संभ्रम आहे असं चित्र निर्माण करायची गरज नाही मुळात कोणाला उत्तर द्यायची आम्हाला गरज नाहीये कारण आम्ही महाराष्ट्र हिताचा निर्णय घेतो स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवणारा नेता कसा असावा तर त्याचं उत्तम उदाहरण आहे राजसाहेब ठाकरे आम्हाला काही मिळावं म्हणून आम्ही भूमिका कुठली घेतलेली नाही आहे काही लोकांनी मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून ज्यांच्याबरोबर युती केली दोन हजार एकोणीसमध्ये भाजपबरोबर एकत्र लढलात तुम्ही आणि नंतर तुम्ही जाऊन पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसलात याला भूमिका बदलणं म्हणतात सचिन वाजेला एका ठिकाणी पाठीशी घालायचा आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच अंबानी साहेबांच्या घरी जाऊन दांडिया खेळायचा याला भूमिका बदलणं म्हणतात एका ठिकाणी गुजराती लोकांचे मेळावे घ्यायचे आणि दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्राची अस्मिता आमच्याकडे आहे म्हणायचं याला दुटप्पीपणा म्हणतात मला असं वाटतं हा दुटप्पीपणा महाराष्ट्र बघतोय आणि स्वतःला जेव्हा स्वतः अडचणीत येतात तेव्हा या ना मराठी माणसाची आठवण येते मग महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत सगळे मारवाडीच कॉन्ट्रॅक्टर का इतके वर्ष तुम्ही सत्तेत होतात सगळे मारवाडी कॉन्ट्रॅक्टर का आदित्य ठाकरेंचा आवडता पेंगवीन त्यालाही जे मेंटेनन्सचं काम दिलं तो हायवे वाला आता गजाड आहे मग हे पैसे खाताय काय तुमचं महाराष्ट्र प्रेम आहे का हे मुंबईवरचा प्रेम आहे गरीब लोकांसाठी खिचडी योजना चालू केली त्याच्यात पण तुम्ही पैसे खाल्ले हे तुमचं महाराष्ट्र प्रेम आहे का त्यामुळे महाराष्ट्र प्रेम काय आहे हे संजय राऊतांकडून शिकण्याची गरज नाही स्वार्थी लोक आहेत स्वतःच्या भावाचे नगरसेवक पण चोरणारे लोक आहेत मग तेव्हा आम्ही मराठी नव्हतो का गुजराती होतो आम्ही कानडी ता होतो या संदर्भात शनिवारी बैठक आहे त्या बैठकीमध्ये चर्चा करून राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील मला वाटतं जी कामं ऑलरेडी दिली गेली आहेत ती चालू आहे जी नवीन काम आहेत ती रखडू शकतात फाईल उघडल्याने राज ठाकरे तुमचं नाव संजय राऊत आहे का तुमचं नाव संजय राऊत आहे का नाही ना संजय राऊत मुळात विषय असा आहे की संजय राऊत फाईल कोणाच्या उघडतात ज्या भ्रष्टाचार करतात त्यांनी किचडी चोरली आहे त्यांच्या फाईल उघडल्या जातात ज्यांनी बॉडी वॅगचे घोटाळे केले त्यांच्या फाईल उघडल्या जातात ज्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झालेत जे संजय राऊत आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाले त्यांच्या फाईल उघडल्या जातात त्यामुळे जे स्वतःच्या बाबतीत घडते ते दुसऱ्यांच्या बाबतीत घडेल असं संजय राऊतांनी मानण्याची गरज नाही आणि मुळात अदानी बरोबर काय सेटलमेंट झाली तुमची की तुम्ही धारावीचा विषय सोडला याचं उत्तर हिंमत असेल तर संजय राऊतांनी द्यावं अदानी बरोबर काय सेटलमेंट झाली धारावीचा मोर्चानंतर काय तुम्ही पाठपुरावा केलात त्याचा की अदानींबरोबर अंबानी साहेबांच्या लग्नामध्ये जे लग्न झालं प्री वेडिंग झालं त्याच्यामध्ये तुम्ही आदानींची भेट घेतली तेव्हा काय सेटलमेंट केली हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या ना काय झालं पुढे सांगा ना मला तो मोर्चा काढला पुढे काय झालं कोंबडी कपाटात बसली का त्यांची का शेपूड आत गेलं उत्तर द्या दुसऱ्यांना प्रश्न विचारायला थोबाड उघडायला चांगलं असतं स्वतःवर आलं की थोबाड बंद होतं हिंमत असेल तर संजय राऊतांनी उत्तर द्यावं दुसरा प्रश्न उमेदवारांनी असा प्रस्ताव देखील होता अशी समोर त्या संदर्भात आम्ही स्पष्ट नकार दिला होता सन्मान्य राजसाहेबांनी मला असं वाटतं गुढीपाडवाच्या भाषणामध्ये ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे हे इंजिन आम्ही कष्टाने मिळवलेलं आहे ते सोडून आम्ही दुसऱ्या कुठल्या चिन्हावर लढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही साहेबांनी स्वतः सांगितल्या भाषणामध्ये मला वाटलं तुम्ही भाषण ऐकलं या गोष्टी स्पष्ट होत गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा